गुलाबराव पाटील ट्रस्टचे पुरस्कार वितरण उत्साहात, लोकांची मने भडकवण्याने देश अधोगतीकडे. जयंत पाटील. महात्मा गांधींची सर्वधर्म समभावाची भावना देशाने बरीच वर्ष सांभाळली. अलीकडच्या काळात ही भावना कमी झालेली दिसते. धर्माधर्मात, जाती जाती संघर्ष दिसायला लागलेला आहे. याच्यावर कुणाची राजकीय पोळी भाजून निघते हा पुढचा भाग आहे. मन भडकवणे सोपं आहे, मात्र समाजातील काही लोक मन भडकवण्याचा कार्यक्रम करत आहेत आणि ही चिंतेची बाब असून देशाला अधोगतीकडे नेणारी आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केले. गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं देण्यात येणारे जीवन गौरव आणि ऋणानुबंध पुरस्कारांचे वितरण आज झालेले आहे आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून श्री पाटील बोलत होते. भावे नाट्य मंदिरात झालेल्या सोहळ्यात 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते माजी मंत्री, सहकार, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व बाळासाहेब थोरात आणि संत साहित्याचे अभ्यासक संत तुकारामांचे वंशज साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे यांना देण्यात आला. तर बालशिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेला डॉक्टर लताताई देशपांडे आणि धार्मिक सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले आप्पासाहेब पाटील यांना सहकार तीर्थ गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच लोकसाहित्य लोकसंस्कृतीचे अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांना राणा ब्रँड SANGLI पुरस्काराने गौरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार जयंत पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विश्वजित कदम, माजी आमदार विक्रम सावंत उपस्थित होते.
लताताईंना आपण सगळे फार वर्ष जाणतो. त्यांनी भाषण केलं. त्या भाषणामध्ये महात्मा गांधींचा सतत त्या उल्लेख करत होत्या. तुमच्या लक्षात आलं की नाही माहीत नाही. महात्मा गांधींच्यावर श्रद्धा असणं, महात्मा गांधींच्या मुळं प्रेरित होऊन कार्यास लागणं हे त्या पिढीनं केलं. आणि अहिंसेच्या मार्गानं महात्मा गांधींनी या देशात जो संदेश दिला तो संदेश सर्वधर्म समभावाचा संदेश अशा लताताईंनी भारतातल्या कोट्यावधी, तेव्हा तर एवढी प्रेरणा असायची महात्मा गांधींच्या विचाराची, त्यांच्या पर्सनॅलिटीचा एवढा मेसेज होता देशभर की सगळेच त्या कार्याला वाहून घ्यायचे. आणि म्हणून एकमेकाच्या मत्सराच्या ऐवजी एकत्रित आलं पाहिजे. आणि सर्व धर्म भावाची भावना ही महात्मा गांधींनी जी रुजवली ती भारतानं फार वर्ष सांभाळली. अलीकडच्या काळामध्ये ती भावना थोडीशी कमी झालेली दिसते. धर्माधर्मामध्ये आणि जाती जातीमध्ये थोडासा संघर्ष महाराष्ट्रात आणि देशात दिसायला लागलाय. त्याच्यावर कुणाची राजकीय पोळी भाजून घेतली जाते हा तर पुढचाच भाग आहे, परंतु मन भडकवणं फार सोपं असतं, काडी लावायला काही लागत नाही. आणि मन अशा काळात भडकवली जातात की ज्यामुळे त्याचा परिणाम हा बऱ्याच निर्णयावर होत असतो. आणि त्यामुळं मन भडकवण्याचा कार्यक्रम हा समाजातली काही लोक अलीकडच्या काळात घ्यायला लागलेली आहेत. आणि ही आज कदाचित बरं वाटत असेल, पण ही अतिशय चिंतेची बाब आहे. या देशाला अधोगतीकडे नेणारी ही बाब असू शकते असं माझं स्वतःचं मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.